नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण pavitra portal भरती दोन हजार बावीस याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीसाठी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. मित्रांनो, तुम्ही जर पवित्र पोर्टलमार्फत टेटची एक्झाम झाली होती दोन हजार तेवीसमध्ये ती जर दिली असेल तर आता याची दुसरी यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे आणि ही यादी आहे विदाऊट इंटरव्ह्यूवाले. प-, यांनी पहिली यादी लावलेली होती विदाऊट इंटरव्ह्यू आली, त्यामध्ये काही विद्यार्थ्यांचं सिलेक्शन करण्यात आलेलं होतं. तर आता आणखी दुसरी यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे की यामध्ये किती विद्यार्थ्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि याचा कट ऑफ किती लागलेला आहे. तर, तर अगोदर हे प्रसिद्ध पत्रक बघा. पवित्र पोर्टल मार्फत शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी टेट दोन हजार बावीसनुसार मुलाखतीशिवाय या पदभरती प्रकारासाठी दिनांक पंचवीस फरवरी दोन हजार चोवीस रोजी अकरा हजार पंच्याऐंशी उमेदवाराची सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली. शिफारस केलेल्या उमेदवारापैकी आज अखेर सहा हजार एकशे ब्याऐंशी शिक्षक शाळांमध्ये प्रत्यक्ष रुजू झाले आहेत. तर मित्रांनो, आता सहा हजार एकशे ब्याऐंशी विद्यार्थ्यांना या ठिकाणी नियुक्ती पण दिलेली आहे. माजी सैनिक प्रवर्गातील रिक्त पदाबाबत माजी सैनिक उपलब्ध आहेत किंवा नाहीत याबाबतची माहिती प्रमाणित करण्यासाठी सैनिक कल्याण विभागाने त्यांच्या जिल्हास्तरीय कार्यालयाकडून माहिती मागविली. जिल्हा सैनिक कार्यालयाकडून प्राप्त झालेली माहिती सैनिक कल्याण कार्यालयाने प्रशासनाकडे सादर केली. त्या अनुषंगाने सैनिक कल्याण विभागाच्या नियंत्रक विभागाने म्हणजे सामान्य प्रशासन विभागाने आज दिनांक पंचवीस जून रोजी माजी सैनिकांची चारशे चौऱ्याऐंशी पदे रिक्त ठेवून उर्वरित रिक्त पदे रूपांतरित करण्यास अनुमती दिली आहे. तर मित्रांनो, चारशे चौऱ्याऐंशी जागा ज्या आहेत ते रिक्त ठेवलेल्या आहेत आणि जे काही जागा उरलेल्या आहेत त्यांना आता रूपांतरित करण्यात येणार आहे. तर यामध्ये दोन हजार पाचशे चौसष्ट जे जागा आहेत ह्या मित्रांनो अजून रिक्त आहे. पहिली ते पाचवी इंग्रजी माध्यम सातशे दोन, उर्दू माध्यम पंच्याण्णव, हिंदी माध्यम एक्क्याण्णव, मराठी सातशे साठ, कन्नड माध्यम नऊ अशी एकूण सोळाशे सत्तावन्न रिक्त पदे उमेदवाराची शिफारस होत आहे. आणि सहावी ते आठवीसाठी अशी एकूण चौदाशे त्र्याऐंशी आणि नववी ते दहावीसाठी दहा पदे रिक्त आहे. पेज वन कन्व्हर्सेशन राऊंड या ठिकाणी एज्युकेशन लेवल प्रायमरी आहे, मीडियम मराठी. आणि मित्रांनो या ठिकाणी कट ऑफ बघा, जनरलचं आहे एकशे सात, यामध्ये कन्व्हर्शन पोस्ट आहे दोनशे तेरा, म्हणजे तेरा दोनशे तेरा जागा या भरल्या गेलेल्या आहे. एकशे सात कट ऑफ लागलेला आहे ओपन कॅटेगरी जनरल. नंतर आहे एस सी कॅटेगरी जनरल एकोणनव्वद, एकूण जागा आहे एकोणतीस. एस टी कॅटेगरी त्र्याहत्तर, नंतर ओ बी सी एकशे बारा, नंतर व्ही जे ए नव्याण्णव, एस बी सी एकशे सतरा, एन टी सी एकशे चौदा, एन टी डी एकशे दहा, नंतर ई डब्ल्यू एस एकशे सहा. ठीक आहे मित्रांनो, हा मराठी मीडियमचा कट ऑफ आहे.
तर यामध्ये तुमच्या कॅटेगरीनुसार कट ऑफ व्यवस्थित चेक करायचे. या ठिकाणी एकूण जागा दिलेली आहे, तुमचा कट ऑफ कशा प्रकारे लावण्यात आलेला आहे हे दिलेलं आहे. यामध्ये समांतर आरक्षणाचा कट ऑफ वेगवेगळा आहे, जसे की माजी सैनिक, भूकंपग्रस्त वगैरे. या कट ऑफ व्यवस्थित चेक करून घ्यायचं. मित्रांनो, ही संपूर्ण यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. Marathi medium primary all post, एकूण छप्पन पेज आहे. हे तुम्हाला व्यवस्थित चेक करावं लागेल. तुमचं नाव या ठिकाणी चेक करायचं. तुमचं नाव या ठिकाणी, तुम्हाला टेटचे marks, preference number, post added type, subject, teaching medium, category तुमची आणि इकडे समांतर आरक्षण वगैरे घेतलं असेल ते पण या ठिकाणी दिलेलं आहे. ते संपूर्ण लिस्ट मित्रांनो, दुसरी लिस्ट लावण्यात आलेली आहे या ठिकाणी, ते व्यवस्थित चेक करून घ्यायची. टोटल तीनशे अठ्ठेचाळीस विद्यार्थी या ठिकाणी निवडलेले आहे. ठीक आहे मित्रांनो, काही विद्यार्थी या ठिकाणी त्र्याहत्तरवर पण लागलेले आहेत, ते एस टी कॅटेगरीचे, मॅथेमॅटिक्स, सायन्स सब्जेक्ट वगैरे. तुमचं नाव यामध्ये असेल, लवकर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी एस एम एस वगैरे येऊन जाईल.
ठीक आहे मित्रांनो, जर तुमचं नाव या दुसऱ्या यादीमध्ये असेल तर लवकरच तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी एस एम एस पण येणार आहे. तर मी तर हे संपूर्ण लिस्ट जर तुम्हाला लागत असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण लिस्ट मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर मित्रांनो, यादीमध्ये तुमचं नाव व्यवस्थित चेक करायचं. व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.